हॅलो माय युट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मजेत? तर मी पण एक मस्त. तर स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी Sapna.Sonawane. माझ्या हा सेकंड ब्लॉग आहे. तर सगळ्यांनी माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही निघालो सगळेजण. सकाळी ठरलं आमचं घाईघाईत की अलिबाग जायचं, म्हणून आम्ही सगळे अलिबाग गेलो. गाडी केलेली मस्तपैकी, पूर्ण फॅमिली, माझी बहीण, माझा भाऊ, सगळ्यांची फॅमिली. तर मस्त गाडीत आम्ही मजा आणि एन्जॉय केला. डान्ससुद्धा मी बघा डान्स सुंदर केला होता. तर पाठीमागे माझी मैत्रीणसुद्धा आहे आणि चुलत बहीणसुद्धा आहे. तर खूप मजा केली. नवऱ्याने माझा व्हिडिओ केला. खूप मजा मस्ती करत होतो आम्ही, मस्तपैकी एन्जॉय करत करत गेलो. तर त्यानंतर थोडं मला झोप आली गाडीमध्ये आणि डोळ्यातसुद्धा माझ्या काहीतरी वाटतं कचरा गेला होता, तर दुखत होता, म्हणून मला थोडंसं असं वाटलं की आराम करावा म्हणून. तर मस्त आराम करत होती मी, थोडं झोप लागली मला. त्यानंतर उठले तर डायरेक्ट आम्ही फर्स्ट पहिले ठरवलं की जंजिरा किल्ल्याला जायचं. तर किल्ल्यापर्यंत जाईपर्यंत मला थोडंसं हे वाटलं. तर पोचलो आम्ही किल्ल्यावर, थोडे फोटो वगैरे काढले. त्यानंतर जहाजमध्ये बसलो, किल्ल्यावर पोचलो, जहाजमध्ये बसलो, ही जहाजमध्ये बसलो. त्यानंतर सेकंड दुसरी जहाजवर होतं, त्यावर आम्हाला शिफ्ट करणार होते. याच्यानंतर आम्ही उतरून सगळेजण त्या दुसरी समोर दिसते तुम्हाला काठीवाली जहाज, तर त्याच्यात आम्ही जाऊन आम्हाला शिफ्ट केलं, त्याच्यात आम्ही जाऊन बसलो. त्यानंतर आम्ही थोडी खूप अशी गर्दी होती. किल्ला खूप सुंदर होता, बघू शकता तुम्ही, मस्त दरवाजे वगैरे खूप सुंदर अशी बाजूलाच नदी होती. तो पूर्ण जंजिरा किल्ला हा पूर्ण पाण्यात होता, म्हणून आम्हाला जहाजने तुम्ही बघितलंच असेल जाऊन, की नसेल बघितलं तर जाऊन प्लीज बघा. खूप सुंदर वाटत होतं जहाजमध्ये बसून. आणि नदी तर इतकी सुंदर, समुद्र येते, सॉरी समुद्र तर इतका सुंदर दिसत होता. थोडे फोटो वगैरे आम्ही काढले, मस्तपैकी एन्जॉय केला. आणि हालत तर लईच बेकार झाली होती, कारण ऑलरेडीच मला बरं नव्हतं आणि डोळ्यात कचरा गेल्यामुळे अजूनच डोळा खुपत होता, म्हणजे डोळा दुखत होता माझा. तर थोडा आम्ही तिथं थांबलो. नंतर मग आम्ही किल्ल्यावर गेलो. किल्ल्यावर जाऊन बघितलं तर आधी मासे दिसले. बाबा खूप छान असे मासे, पूर्ण तलाव भरलेला होता. तलावमध्ये खूप मोठे मोठे मासे होते. त्यानंतर आम्ही थोडी मस्ती मजाक पण चालू होती आमची मधी मधी. तर पूर्ण तलाव तुम्हाला दाखवत आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर तलाव आहे आणि आजूबाजूला झाडं पण, आणि किल्ला तर 35 एकरमध्ये पूर्ण पसरलेला आहे. बघू शकता तुम्ही. मी पूर्ण किल्ल्याची तुम्हाला हे दाखवते तस्वीर, फोटोज बघू शकता तुम्ही. त्यानंतर पुढे गेलो. पुढे गेलो तर थोडा भावाचा मुलगा होता आणि तो रडत होता, रडत होता. तर भाऊ त्याला, म्हणजे माझ्या भावाला तो सोडतच नव्हता, त्यामुळे तो थोडा चालत चालत पुढे आला आणि बघू शकता तुम्ही किती छान चालतोय. थोडी मी त्याच्यावर मस्ती केली, त्याला तो घेत नव्हता, थोडा बसला. तो बसल्यानंतर त्याला आला रडायला, रडला थोडासा. त्यानंतर भावाला मी बोलले, काय रे तुला समजत नाही का, त्याला उचल ना, कुणाचा मुलगा आहे हा, कुणाचा मुलगा आहे आम्हाला नाही माहिती कुणाचा मुलगा आहे. थोडी मी प्रँक केला.
त्यानंतर बहिणीने त्याला उचललं, तो गेला पळून. बहिणीने उचललं तर बहिणीला बोलली की वो समझ में नहीं आता है आपका, आपका बच्चा है. अशी मी तिला थोडी बोलत होती, मजा मस्ती चालू होती आमची. पुढे असं चालत चालत सरळ चालत चालत थोडंसं पुढे गेलो. पुढे गेल्यावर पाठीमागे भाऊजाई आणि हे माझे भाऊजी पण होते. भाऊजी पण मजा मस्ती करत होते, बहिणीची खेचत होते. थोडे असे चालत चालत पुढे गेलो मस्तपैकी. पुढे जात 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 त्यानंतर थोडासा मी शूट करून घेतला. मग नंतर हे आमचे माझे साहेब म्हणजे माझे मिस्टर. <laughs> त्यानंतर थोडंसं अजून शूट करून घेतला. हा पूर्ण पुढे जाण्याचा रस्ता होता, म्हणजे बाहेर निघण्याचा रस्ता होता हा. त्यानंतर थोडंसं शूट करून घेतलं. बघू शकता तुम्ही, पब्लिक पण भरपूर होती आणि दरवाजे खूप सुंदर सुंदर होते सगळीकडनं, म्हणजे जिथून जाल तिथून बाहेर निघू शकता. तर किल्ल्यामध्ये काही एवढं जास्त राहिलेलं नव्हतं, पण तरीसुद्धा आम्ही थोडं अजून पुढे गेलो, कारण आम्हाला पुढे जाऊन थोडं बघायचं होतं अजून. तर फायनली आम्ही तिथून निघालो. थोडे फोटो वगैरे अजून काढले मस्तपैकी. काढता काढता थोडी अजून परत मजा मस्ती केली. थोडं अजून पुढे गेले. बघू शकता तुम्ही, बघू शकता फॅमिली खूप खुश होती. खानदेशची फॅमिली खूप खुश होती. जर कोणी खानदेशी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आम्हाला. त्यानंतर थोडी मस्ती मजाक चालूच होती आमची, तरीसुद्धा बघू शकता फोटो वगैरे काढतच होतो आम्ही. त्यानंतर थोडंसं अजून ही माझी मुलगी बघू शकता तुम्ही. हां, त्यानंतर थोडं अजून पुढे गेलो चालत चालत. मग फायनली आम्ही तिथं किल्ल्याचं जे बोर्ड होतं ते तुम्हाला मी दाखवतेच पुढे जाऊन. तर हे बघा, किल्ल्याचं बोर्ड आहे तिथे, म्हणजे तलावापाशीच होतं. थोडं पुढे जाऊन शूट वगैरे केला मी ने. तर हा माझा भाऊ आणि थोडं भावजाईचं थोडं चालू होतं मचमच त्यांची. तर मी थोडं तुम्हाला बघू शकता, थोडं बोर्ड तुम्हाला दाखवलं जंजिरा किल्ल्याचं मी. हे बघ जंजिरा किल्ला, त्याच्यातलं थोडं तुम्हाला दाखवून दिलं मी. तर तुम्ही सुद्धा जाऊन मजा घेऊ शकता किल्ल्यावर. थोडं तिथून पुढे गेलो फायनली, थोडं पायऱ्यावर चढत चढत गेलो. पायऱ्या इतक्या खूप आहेत, जास्त पायऱ्या आहेत म्हणजे त्या किल्ल्याला. वर गेलो, थोडं तब्येत म्हणजे बरी नव्हती मला, थकल्यासारखं वाटत होतं एकदम. थोडं पुढे गेलो चालत चालत, बघा बघू शकता तुम्ही पूर्ण टोकाला गेलेलो आम्ही किल्ल्याच्या, म्हणजे पूर्ण वरच्या टोकाला गेलेलो आम्ही. वरच्या टोकाला गेलो. थोडं मी तिथं काही वरती चढली नाही म्हणून मी थोडंसं लांबूनच दाखवलं तुम्हाला, कारण तब्येत खराब असल्यामुळे मी साईडला बसून घेतलं होतं. तर म्हटलं तिथूनच थोडं तुम्हाला दाखवावा. समुद्र खूप सुंदर असा दिसत होता तिथून, समुद्र बघू शकता तुम्ही. आणि असे जर बघितलं तर थोडंसं किल्ल्याच्या त्या बाजूला गाव आहे, म्हणजे छोटंसं गाव आहे. तर आधी आम्हाला सांगितलं तिथे की हे गाव इथं बसलं होतं किल्ल्यामध्ये. त्यानंतर जर पहिले म्हणजे असं तिथून थोडं गाव हे किल्ला सोडला, त्यानंतर ते गाव तिथं जाऊन बसला. तर त्यानंतर आम्ही किल्ल्यातनं थोडं फिरलो आणि बाहेर निघालो. बाहेर निघालो आणि तिथून सरळ आम्ही जहाजमध्ये बसलो. बघा बघू शकता तुम्ही, जहाजमध्ये बसलो. त्यानंतर आम्हाला जायचं होतं, बीचवर जायचं होतं आम्हाला.
तर नायगाव बीचला जायचं होतं आम्हाला. तर बघू शकता तुम्ही मस्त तिथून बघा किती सुंदर समुद्र दिसतोय. बघा, आमची पूर्ण फॅमिली खुश होती, खूप सुंदर वाटत होतं. थोडं मजा मस्ती हाय बाय चालू होतं आमचं. हे बघा, मुलं तर नुसती बाबा जाम खुश होती आमची मुलं. त्यानंतर आम्ही गेलो मस्तपैकी मग बीचवर. बीचवर बसली मी घोड्यावर आणि फर्स्ट टाइम मी घोड्यावर बसली होती. मला खूप भीती वाटत होती, तरीसुद्धा मी हिंमत करून घोड्यावर बसली. पण खूप असं म्हणजे पहिल्यांदा बसलेली असल्यामुळे फिलिंग वेगळं होत होतं आणि भीती पण तेवढीच वाटत होती. तर मुलगा माझा शूट करत होता, तरी शूट करत करत मग तो मधीच बोलला की मम्मी पहिल्यांदाच घोड्यावर बसली आहे का, परत घोड्यावर बसणार नाही, ओ पळवा काका, ओ पळवा काका. त्याला जाम म्हणजे मजा चालू होती त्याची त्या घोड्यावाल्याबरोबर. हे बघा, मला भीती वाटत होती आणि तो माझी मस्करी करत होता. त्यानंतर मग चालत चालत घोडा थोडा हळू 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 चालता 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 बाबा खूप मग खूप वेळ त्याने चालवलं चालवलं चालवलं. त्यानंतर मग थोडा तो त्याला म्हटलं इतका स्लो चालू नकोस, थोडा आम्हाला पळव. तर तो त्यानंतर तुम्ही बघू शकता थोडा त्याने घोडा पळवला. <laughs> खूप हे बघा, मी थोडीशी ना अशी डचकलेली, म्हणजे मला घोडा थोडासा असं फास्ट पळायला असल्यामुळे मी असं पडल्यासारखं झालेलं मला. त्यानंतर मी बोलली बाबा हळू चालव, मग थोडी भीती वाटली होती आम्हाला. <laughs> बहीण पण माझी घाबरत होती त्या बाजूला. अजून त्याने ती बोलली पळव नाही पळव, बोलतो पळवला पळवला पळवला. <laughs> तिची केस बघा तुम्ही. <laughs> आणि घोडा पहिल्यांदा बसल्यामुळे असं वाटत की उंच उंच उड्या मारतोय, उंच उड्या मारतोय. <laughs> खूप भीती वाटत पण होती. त्यानंतर पण मग नंतर नंतर यायला लागली मजा, जरा थोडं वाटलं की हा नाही कम्फर्टेबल आहे. त्यानंतर मग थोडी मजा वाटली. मग त्यानंतर आम्ही मग निघालो म्हणजे जेवण वगैरे केलं. त्यानंतर आम्ही बसमध्ये बसलो आणि निघालो. थोडं अजून म्हटलं समुद्र गाडीमधनं खूप छान दिसतोय, तर थोडा शूट करावा. शूट केला मस्तपैकी, बघू शकता तुम्ही, छान छान शूट केलं. त्यानंतर आम्ही आलो मग मुंबईला. मग थोडं अजून म्हटलं थोडं शूट करून घ्यावं. त्यानंतर आम्ही निघालो, घरी आलो. घरी आलो, रस्ता म्हटलं छान दिसतोय. संध्याकाळचे 5 वाजले होते आम्हाला, तरी पण तिथून निघत निघत मग थोडा शूट करून घेतला तिथून परत म्हटलं मग. <clears throat> आणि जर आवडलाच व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि मी तुमच्या खानदेशचीच आहे, तर प्लीज जय खानदेश. तर खानदेशची असल्यामुळे थोडी माझी थोडी हे ठेवा, लाज ठेवा, प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.